मलकापूर नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून या डम्पिंग ग्राउंडचा बेलाडवासियांना मोठा त्रास होत असल्याने हा डम्पिंग ग्राउंड या परिसरातून कायमस्वरूपी हटवण्यात यावा अशी मागणी होत होती. तर या मागणीची प्रशासन कुठलीही दखल घेत नसल्याने बेलाडवासियांनी तहसीलवर एल्गार मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. तालुक्यातील बेलाड येथील डम्पिंग ग्राउंडमुळे आरोग्य व शेतजमिनीची होत असलेली हानी पाहता डम्पिंग ग्राउंड इतरत्र हलवण्यासाठी गावकऱ्यांनी अनेक वेळा नगर परिषदेला निवेदने दिली, तसेच अनेक आंदोलनेही केली, तरीही नगर परिषद याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे असा आरोप करीत गाव विकास समिती तथा बेलाड ग्रामवासियांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. या डम्पिंग ग्राउंडमुळे बेलाड परिसरातील शेतजमिनींची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. त्याचबरोबर दुर्गंधीमुळे गावातील घराघरात रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. तरीही या गंभीर बाबींकडे प्रशासनाच्या वतीने जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे असा आरोप करीत बेलाडवासियांचा डम्पिंग ग्राउंड विरोधात अखेर ग्रामस्थांना एल्गार मोर्चा काढावा लागला. शहरालगत असलेल्या बेलाड या गावानजीक मलकापूर नगर परिषदेने बांधलेल्या डम्पिंग ग्राउंड हटविण्याच्या मागणीसाठी बेलाड ग्रामस्थ, कृषी उद्योग बाजार समिती, सूतगिरणी येथील नागरिकांसह शेतकरी आक्रमक झाले असून नगर परिषद, तहसील कार्यालय, नगर विकास मंत्रालय मुंबई यांना अनेक वेळा निवेदने देऊनही अद्यापपर्यंत त्याच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. नगर प्रशासनाने बांधलेल्या डम्पिंग ग्राउंडचा संपूर्ण बेलाड ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्या डम्पिंग ग्राउंडमुळे बेलाडवासियांचे आरोग्य पूर्णतः धोक्यात आलेले आहेत. या डम्पिंग ग्राउंड हटवण्याच्या मागणीसाठी बेलाड ग्रामस्थांनी शिलाताई संभारे यांच्या नेतृत्वात मलकापूर येथील तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला.
बेलाड ग्रामस्थांच्या आरोग्यास धोकादायक असलेलं हे जे डम्पिंग ग्राउंड आहे नगर परिषद प्रशासनाचं, हे नगर परिषद प्रशासन अतिशय चुकीच्या पद्धतीने आमच्या बेलाड शिवारात जो कचरा टाकत आहे, या संदर्भात आम्ही वारंवार नगर परिषद प्रशासनाला निवेदन देत आहे, पण तरीही नगर परिषद प्रशासन यावर कोणतीही योग्य भूमिका घेत नाही. त्यामुळे आजही आम्ही मोर्चाद्वारे SDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे, परंतु त्यांनी याच्यावर सुद्धा काही कारवाई केलेली नाही. तर नगर परिषद प्रशासनाने आम्हाला किंवा प्रशासनाने आम्हाला 15 दिवसाच्या आत जर आमची मागणी पूर्ण केली नाही तर त्यांनी आम्हाला इच्छा मृत्यूची परवानगी द्यावी.
घेऊन आम्हाला जे आज मोर्चा काढावा लागला, ही वेळ आमच्यावर नगर परिषद प्रशासनाने आणलेली आहे. आधी आम्ही अनेक वेळा त्यांना निवेदनं दिले आणि सांगितलं सुद्धा की कशा प्रकारे तिथे गावाच्या जीवाला, गावातल्या लोकांच्या जीवाला धोका आहे, हे त्यांच्या निदर्शनास आणून सुद्धा त्यांनी त्याचा काहीही विचार केला नाही. त्यामुळे आम्ही आज मोर्चा काढला आणि त्यांना जाणवून दिलं की आम्ही काहीही करू शकतो. आणि यानंतर आता जर झालं नाही, हे मोर्चा काढूनही त्यांना जर समजत नसेल तर यानंतर आम्ही इथे उपोषणाला बसू, त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करू आणि नगर परिषद प्रशासन कसं काय करत नाही ते पाहू. आमच्यात तेवढी धमक आहे आणि बेलाडवासी तेवढे जबाबदार लोक आहेत तिथे, आणि ते जर हटलं नाही आणि ते जर काही झालं नाही तर त्याच्या पुढचा मार्ग जो राहील तो त्यांनी त्याला तयार राहावं.
तर नगर परिषद व तहसील प्रशासनाकडून 8 दिवसात कारवाई न झाल्यास, बेलाड ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा उमाताई तायडे यांनी दिला आहे.
डम्पिंग ग्राउंडचा जो प्रकार आहे, आज माझ्या गोरगरीब जनतेला ग्रामीण भागात, शहरी विभागातला कचरा ग्रामीण भागात टाकला जातो, तर तो कचरा ग्रामीण भागात न टाकता त्यांनी कुठेतरी नियोजन केलं पाहिजे. आणि आता जर ते आमच्या ग्रामीण भागातील जनतेच्या आरोग्याला धोका आहे, पाण्यातही दूषित पाणी त्यांना येतं, त्या कचऱ्यामधून ते नदीच्या काठी तो कचरा टाकला जातो आणि म्हणून नगर परिषदेने ती काळजी घ्यावी. आता तहसीलदार मॅडमला आम्ही निवेदन द्यायला सगळे माझी मंडळी आलेली आहे, त्यांनी निवेदन दिलं तर त्यांनी मला आता म्हटलं की ताई आम्ही ताबडतोब आता मीटिंग लावते आणि त्या मीटिंगमधून आम्ही आता ताबडतोब निर्णय घेतो आणि तुमच्या ग्रामीण भागात आता कचरा टाकणार नाही असे त्यांनी मला आश्वासन दिलं आहे. तर मी त्यांची बोलवण्याची वाट बघते आणि आज जर निवेदन दिल्यानंतर त्यांनी जर मार्गी लावलं नाही तर आम्ही माफ करणार नाही. आजपर्यंत काही मार्गी लावलेलं नाही त्यांनी, त्याच्यासाठी आता ताबडतोब मार्गी लावावं अशी मी त्यांच्याकडनं आशा बाळगते. नगरपालिकेने आज एवढं कामं चांगल्या प्रकारे कामं करता येतात, पण नगरपालिका काही लक्ष घालत नाही आणि गोरगरिबांच्या जीवाला धोका होईल असे कामं नगरपालिका करत आहे. तरी नगरपालिकेने त्याची सावधगिरीने आता तो कचरा डम्पिंग ग्राउंडचा जो आहे ते तिथून हटवावं, नाहीतर आता याच्याही पेक्षा जलद गतीने त्यांच्यावर कारवाई करेल. आज मी जिल्ह्याच्या नात्याने माझं बेलाड या गावात खरोखर गोरगरीब लोकांच्या जीवाला धोका आहे.
Vijaykumar Verma, 7 Star News, Malkapur.